नमस्कार मित्र, महाराष्ट्रात एक म्हण आहे, तीन तिगाडा आणि काम बिघाडा. बिलकुल असंच आजकाल शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भाजपाचं झालं आहे. निवडणूक जवळ आली आणि ह्या लोकांची अजूनही काही ठरत नाही. कुठल्या मतदारसंघात कोणाला तिकीट द्यायचं, कोणत्या पक्षाला किती जागा द्यायच्या आणि कोणत्या पक्षाने कुठं लढायचं, हे बरंचसं व्यवस्थित झाल्यावरही काही अशा जागा आहेत की त्या जागाचा तिढा अजून सुटायला तयार नाही. याच्यात सगळ्यात जास्त जर कुचंबना झाली असेल तर ती शिंदे गटाची, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री साहेबांची झाली आहे. हा माणूस तसा मितभाषी, सभ्य विचाराचा आणि फारशी आक्रमकता नसलेला नेता, पण याचा गैरफायदा मोठ्या प्रमाणात बी जे पीने उठवायला सुरुवात केली. आता स्वतःचा मुलगा श्रीकांत शिंदे यांना ठाण्याहून त्यांना उमेदवारी आजपर्यंत देता आली नाही. तसंच रत्नागिरीचा तिढा चालू आहे. एका बाजूला रत्नागिरीचा तिढा असतानाच नाशिकची जागाही गोडसेला द्यायला हवी, पण ती अजून दिली जात नाही, त्याचे अजून नक्की काही ठरत नाही. तेव्हा ह्या लोकांनी प्रचार केव्हा करायचा आणि सगळ्यांना संघटित केव्हा करायचं हा सगळाच प्रश्न आहे. कारण नक्की त्यांनाच माहीत नाही की आपण लोकसभेची जागा लढवू किंवा नाही. तेव्हा यात बऱ्यापैकी जागा ह्या जरी शिंदे गटाला मिळणार असल्या, तसा आकडा सोळाच आहे, पण अजून नक्की काही ठरलं नाही. आणि अजित पवारांना कोणी म्हणतं सहा, अजित पवारचे लोक म्हणतात आम्हाला दहा जागा हव्यात, अशा पद्धतीने. आणि बी जे पी हा जास्तीत जास्त जागा लढवण्याचा प्रयत्न करतो. बी जे पीचं म्हणणं असं की मोदीला जर पंतप्रधान करायचं असेल तर जास्तीत जास्त जागा बी जे पीने लढवायला हव्यात, कारण बी जे पीवर लोकांचा विश्वास आहे. त्यांचा प्रमुख नेता मोदी असल्यामुळे मोदीविषयी जनमत चांगलं आहे आणि मोदीच्या नावाने हे सगळे उमेदवार तरुण जातील, हे निवडून येतील. तेव्हा जर अजित गटाला आणि शिंदे गटाला जास्त जागा सोडल्या तर मुळात यांच्यात फूट पडलेली, यांचे जे दोन मतदार आहेत ते एक एक विभागले गेलेले, कारण उद्धव गटामध्ये एक आणि शिंदे गटामध्ये एक, असं बी जे पीचं झालं नाही. बी जेचा जो बी जे पीचा जो मतदार आहे तो तसाच अजूनही आहे असं त्या पक्षाचं म्हणणं आहे. तेव्हा या ठिकाणी शिंदे गटाने मोठे गाजावाजा करत शिवसेना फोडली आणि एक गट स्थापन केला आणि मुख्यमंत्रीपद मिळवलं. पण आज निवडणुकीला उभे असताना ही जी गडबड चालू आहे, ह्या गडबडीमुळे त्यांच्या पक्षातील लोक प्रचंड नाराज आहेत. मग ते कार्यकर्ते असतील, नेते असतील किंवा लोकसभेसाठी उभे राहणारे इच्छुक उमेदवार असतील, ह्या सगळ्यांची एक मोठी प्रमाणात गोची झाली आणि त्या गोचीमुळे शिंदेंची हतबलता दिसून येते. त्यांचंही फारसं बी जे पी पुढे काही चालत नाही असं एकूण दिसून येतं. अर्थात यात दोन जागा इकडे तिकडे होतील आणि शिंदे बी जे पी आणि राष्ट्रवादी अजित पवार गट एकत्र निवडणुका लढवतील हे जेवढं स्पष्ट आहे. पण आजच्या घडीला सगळा संभ्रम हा निर्माण झाला. हा संभ्रम लवकरात लवकर मोकळा व्हावा आणि निवडणुकीला उमेदवारांनी मोठ्या प्रमाणात पच प्रचाराला गती घ्यावी असं वाटत असताना रोज आज तिढा सुटेल, उद्या तिढा सुटेल, परवा तिढा सुटेल असं चाललं आहे. याच्यात काही उमेदवारांच्या जागा निश्चित झाल्या आणि त्या पद्धतीने त्यांनी प्रचाराला सुरुवात केली. मग महाराष्ट्रात बी जे पीचा एक गट म्हणजे शिंदे बी जे पी आणि अजित पवार यांचा लोकसभेमध्ये एक उमेदवार उभा राहील. त्याचप्रमाणे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेचा एक उमेदवार त्याच्या विरोधात उभा राहील. तसंच वंचित परत सगळ्या ठिकाणी उमेदवार देत असल्यामुळे बहुतेक महाराष्ट्रात तिरंगी लढती होतील. त्यात परत शिंदे गटाला जी जागा मिळणार नाही त्या ठिकाणी शिंदे गटाचा कोणीतरी कार्यकर्ता, नेता हा पुन्हा चौथ्या चौथा उमेदवार म्हणून उभा राहील. तसंच अजित पवारचं तसंच होईल. आणि ज्या ठिकाणी अजित पवार आणि शिंदे गटाला उमेदवारी दिली त्या ठिकाणी बी जे पीचा उत्सुक उमेदवार हा उभ्या राहण्याशिवाय राहणार नाही. तेव्हा हाच प्रकार जसं सांगलीमध्ये उद्धव ठाकरेने काँग्रेसला न विचारता उमेदवारी जाहीर केली, त्या ठिकाणी काँग्रेस हा मैत्रीपूर्ण लढतीचा प्रस्ताव देत आमचा उमेदवार आम्ही उभा करू असं आज रोजी म्हणतो. तेव्हा अशा वेळीसुद्धा असे काही मतदार आहेत त्या ठिकाणी चौरंगी लढती होतील. मग जसं आता राजू शेट्टी उभे आहेत, राजू शेट्टीला असं वाटलं की आपल्याला उद्धव ठाकरे हे पाठिंबा देतील, पण तसं काही झालं नाही. उद्धव ठाकरेने त्यांचा माणूस उभा केला. मग राजू शेट्टी उद्धव ठाकरेचा माणूस म्हणजे काँग्रेस युतीचा माणूस आणि बी जे पीचा माणूस असे तीन लोक त्या ठिकाणी उभे राहतील. पुन्हा एक दोन अपक्ष की ज्यांना त्या जागेवर लढायचं होतं पण राजू शेट्टीमुळे त्यांना लढता येत नाही किंवा त्यांना त्यांचा पक्ष उमेदवारी देत नाही. अशा वेळेस ही चौरंगी आणि पंचरंगी लढती होती. मग किरकोळ सटरपटर जे अपक्ष आहेत तेही मोठ्या प्रमाणात उभे राहतील. तेव्हा ह्यावेळेस सगळ्यात जास्त चौरंगी पंचरंगी अशा लढती बहुतेक ठिकाणी होतील असं दिसून येते. पण या सगळ्या गदारोळात आज शिंदे गटाचे कार्यकर्ते आणि स्वतः शिंदे स्वतः खूप नाराज आहेत. जरी बी जे पी म्हणत असेल की आम्ही सगळ्यांना सामावून घेऊ, आम्ही सगळ्यांना जागा देऊ, पण तसं घडताना फारसं दिसत नाही. कारण एकनाथ शिंदेचे सुपुत्र, मुख्यमंत्री शिंदेचे चिरंजीव यांना अजून नक्की जागा दिली जात नाही. त्या तळ्यात मळ्यात चाललं. ही बी जे पी म्हणतो ही जागा आम्हाला सुटायला हवी. नाशिकची जागा राष्ट्रवादीचे छगन भुजबळ म्हणतात ही मला केंद्राहून माझा प्रस्ताव आलेला आहे. मग जर ती जागा शिवसेनेची शिंदे गटाची असेल आणि त्यात राष्ट्रवादी गट उभा राहत असेल, तसंच साताऱ्याला तसाच प्रकार आहे. उदयराजे हे बी जे पीकडनं उभे राहत आहेत, पण ती जागा शिंदे गटाला सोडण्यात आलेली आहे. असा हा जो गोंधळ आहे हा गोंधळ मोठ्या प्रमाणात सगळीकडे चालू आहे. हा गोंधळ जोपर्यंत मिटत नाही तोपर्यंत इलेक्शनचं स्पष्टपणे चित्र उभं राहत नाही. कुठल्या गटात कोण उभं राहणार, कोणत्या मतदारसंघात कुठल्या पक्षाला तिकीट दिलं जाणार आणि त्या व्यक्ती कधी प्रचार करतील, कधी लोकांमध्ये जातील, ही स्पष्टता न असल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात सगळं गोंधळाचं वातावरण तयार झालं आणि लोकांनाही काही कळत नाही की आपल्या मतदारसंघात नक्की कोण व्यक्ती उभी राहणार आहे. असा सगळा हा प्रकार चालू आहे. तेव्हा मित्र, लवकरच हा संभ्रम मिटावा आणि ह्या पक्षांनी लवकरात लवकर जागा वाटप करून प्रचाराला सुरुवात करावी असं महाराष्ट्रीत जनतेचं मत आहे. मग तो निवडो आणि पडो, कुठल्या पक्षाला किती जागा मिळतील हा पुढचा प्रश्न आहे. पण आज ज्या ठिकाणी उमेदवारच नाहीत किंवा ज्या ठिकाणी उमेदवार दिले जात नाही, तेच नक्की होत नाही, तेव्हा त्या लोकसभा गटामध्ये काही कळायला मार्ग नाही. असा हा सगळा प्रकार गोंधळ आहे. म्हणून मराठीमध्ये म्हण आहे ना की तीन तिगाडा काम बिगाडा, ही गोष्ट या ठिकाणी तंतोतंत लागू पडते असं सगळीकडे दिसून येतं आहे. नमस्कार.